चालायला जागा नाही, एवढी गर्दी आहे. त्याच्यामध्ये मी व्हिडिओ शूटिंग काढतोय. पॉपलेट कशी आहे? 2800. हलवा कशी बोलले? 1500.
किती होणार कमी?
ची बघा किती घेतली आहेत.
पूर्ण आठवड्याची सोय झालेली आहे.
पूर्ण आठवड्याची सोय झाली आहे.
संडे, वेनसडे. 7,000ची मच्छी असेल, 7,000.
7,000ची असेल. नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आणि आत्ता सध्या मी आमच्या डोंबिवली स्टेशनला उभा आहे मी. तर मित्रांनो, आम्ही आता सकाळीच चाललो आहे भाऊच्या धक्क्याला. म्हणजे 5 वाजता लिलाव चालू होतो ना तिकडे.
5 वाजता.
तर आता वाजले 4, तर अजून 3:30ची ट्रेन आली नाही, 3:34ची. तर ती अजून लेट आहे ट्रेन. तर आम्हाला 5 वाजेमध्ये तिथे काही करून पोचायचं आहे. तर बघूया आता आम्ही तिकडे पोचतो की नाही. आता मी जेव्हा जेजेला राहायचो ना, तेव्हा महिन्यातून दोनदा तरी माझी फेरी असायची भाऊच्या धक्क्याला. आणि हे लोकं पण त्या टायमाला गँट रोडला राहायचे ना, गँट रोडला.
हां, ग्रँड रोड जवळ होतं आपल्याला.
तेव्हा कसा जवळ होतं ना भाऊच्या धक्क्याला जायला.
जवळ.
आता आम्ही डोंबिवलीवरून खास भाऊच्या धक्क्याला चाललो आहे मच्छी आणायला. तर बघूया आता व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्ही बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघताय चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Thank you so much. हे बघा, 3:30ची ट्रेन आता आली 4 वाजता. अर्धा तास लेट झाली गाडी. हे दादर स्टेशन आहे आणि सकाळची गर्दी बघा किती आहे. आता स्टेशन आलेलं आहे सेंट्रल स्टेशन. आता इथे आम्ही उतरणार. हे बघा, संदेश आणि सचिन उतरले.
ते लोक तिकडून उतरली बघ, डोंबिवली.
हां, डोंबिवली लागले.
आणि डोंबिवली पोहोच तिकडेच होती ती बघ.
हां, अरे मग ते पण भाऊच्या धक्क्यालाच आले. हे बघा सेंट्रल स्टेशन. आणि इथून आता खाली टॅक्सी उभे असतात शेअरिंगच्या भाऊच्या धक्क्यात जाण्यासाठी. <laughs> शेअरिंग शेअरिंग धक्का धक्का. तर मित्रांनो, आता भाऊच्या धक्क्याला उतरलो मी आणि 5:30 वाजले.
गर्दी किती आहे बघ.
तर तुम्हाला इकडे गर्दी दाखवतो मी. काळोख आहे, एवढा लवकर काय अजून उजेड होत नाही, काळोख आहे. तर आता तुम्हाला मी गर्दी दाखवतो किती आहे ते बघा. माझे मित्र सचिन गावकर यांच्या फोटोशूट चालू आहे बघा.
हा, मार्केटमध्ये घेऊन पण चालले विकायला मच्छी. कसं आहे रे सचिन? इकडे पण आहे बघा.
क्या भाव का?
1800.
1000 रुपये लगाएगा, 1000.
किती गर्दी आहे बघा. हे सगळे आहेत ना मच्छी विकणारे आहेत, आपापल्या ठिकाणी जातात लोकेशनला. हे रात्रपासून इथेच बसलेले असतात. जसे बोट येते तसे हे सुरुवात करतात मासे घ्यायला. तुफान गर्दी आहे रे, तुफान गर्दी आहे.
मेरा बच्चा मेरे बच्चे.
इकडे मुशी आहे, मुशी. कसं आहे पापलेट? कसं दिले? 1500.
800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 500 500
कसं हे? 500.
500 500. आले हजार हजार
मोठी नाही, छोटी आहे रे, छोटी आहे कोलमी.
800 करते नाही ते तर 600 काय करते? काय ते माल कोणता आहे? 800 बी नाही ते रे, 800 में बी 900 900 बाबा.
1000 काय कोलमी छोटी आहे. कधी?
<laughs> शोधायला लागते ना, तिकडे पण लागलं.
तिकडे पण लागलं.
किती? 1200ला. कसे आहे? 2800. आणि ही हलव्याची कशी आहे? हलवा कशी बोलली? 1500. कितीला हे सगळा?
टाका टाका पिशवी टाका.
टाका पिशवी होते रे, मोठी आहे, छोटी आहे पण.
किती
500.
असेल अजून दिदीला काढू. 600ला आहे.
ही 600 छोटी आहे.
हे घेऊया का? किती किलो आहे? हे किती किलो आहे?
ठीक आहे, 3000.
बोला आप बोलो.
सुरमई कशी आहे?
3000 बोला आप बोला तेरे क्या क्या है?
3000. तीनों भी.
आप बोलो. हाँ कितना रहेगा तुम बोलो, कम हो जाएगा.
आप बोलो ना, जमलं तर घ्या.
2500 लेने का है, 500 रुपये कम कर रहे हैं बोलने का टाइम.
1500 दे दो.
हे माकला भारी लागतं खायला.
हा आम्ही नाही खात ना, हे खातात.
माकला माकला.
एवढीच आहे, खाली बर्फ आहे ना? बर्फ आहे थोडा, बर्फ राहतोच बाबा, कुठं जरी गेला असं तरी थोडं थोडं भरलेली राहतोच बर्फ, कारण एवढा स्वस्त कुठंच नाही ना माल. किती किलो आहे? 4.5-5 किलो. कितीला आहे?
2000 मोठी, 1600-1600 रुपये मोठी बघ.
काय
1600-1600 रुपये.
खाली बर्फ आहे का? आणि हे कितीला आहे?
15 15 15 15.
लास्ट किती होणार आहे?
होणार हो काय हे हजार हजाराला काय देणार?
सुरमई कशी आहे?
हे बघ माल, बघ माल एकदम फ्रेश आहे.
2500ला 10 पीस आहे.
2500ला देणार. काय देणार? 10 पीस आहे 10. घ्यायचं असेल तर बोल.
चालायला जागा नाही, एवढी गर्दी आहे. त्याच्यामध्ये मी व्हिडिओ शूटिंग काढतोय.
17 17 17 17. हा, 2000 2000 2000. नाही बाकी. 2000 2000. 16 16 16 16 मीडियम. 16 16 16 16 16 16 16 16. 15 16 16. उधर आ गए, देखिए. बाबा बोला 1600.
आपण 2 महिने का 3 महिन्यांनी
हा भाऊजी, सुरमई फ्रेश आहे ना?
फ्रेश आहे. कितीला घेतले?
हे दोन जोड्या घेतल्या 700ला. घरी पडले. कशी आहे?
1500 रुपये.
या 1600.
ए.
थांबा थांबा, वस्तू द्या, माल वस्तू. ए जीपे पाहिजे.
हे बघा, आता उजेड झाला आहे, 6:45 वाजले आहेत सकाळचे. मला ना इकडे मच्छीवाल्यांसोबत हे बोटमध्ये आहेत त्यांच्याशी बोलायचं होता, पण इतकी गर्दी असल्याकारण ना मला त्यांच्याशी बोलता आलं नाही आणि मी त्यांना काय त्रास दिला नाही.
एका 4000 रुपये 10 रुपये घेतल्या.
4000ला.
हा, आणि चांगलं भेटलं 4000, 400 रुपये पकडले.
ही 2000ची पाठी आहे, मोठी बोंबीलची. 200.
300ला सन्नी.
मावशी 2 टाका जास्त होत आहे.
नेक्स्ट संडेला पण यायला पाहिजे संपली की.
हा, तर फायनली bhaucha Dhakka फिरून झालेला आहे. मच्छी घेतली नाही ना बोलताना. संडे असल्या कारण ना फिरायलाही जागा नव्हती, एवढी गर्दी होती तिकडे. पण भरपूर मच्छी घेतली. मला वाटतं की हे 4-5 दिवसाचा एकदमच आम्ही स्टॉक घेतला आहे मच्छीचा. मच्छी बघा किती घेतली आहेत. <laughs> पूर्ण आठवड्याची सोय झाली आहे.
पूर्ण आठवड्याची सोय झालेली आहे. फुल संडे, वेनसडे, फ्रायडे.
7000ची मच्छी असेल, 7000.
7,000ची असेल हो.
हा, फुल वसूल आहे, पैसा वसूल, मजा आली.
पैसा असेल, पैसा असेल. आपली इच्छा होती ती आलो आपण ना.
यस, माझी पण इच्छा होती, मी स्वतः fish खात नाही, पण घ्यायची होती मला.
हो. पण आपण डोंबिवलीला गेल्यापासून हे आलोच नव्हतो इथे यायला, नव्हतं आलेलो.
नाही ना, नव्हतं आलेलं.
आता आपण मुंबईला असताना भरपूर फेऱ्या मारल्या.
माझी स्वतः इच्छा होती, खात नाही fish पण इच्छा होती घ्यायची, ती आज पूर्ण झाली.
घ्यायची इच्छा होती.
मेन सुरमई घेतली एवढी मोठी, ती इच्छा होती माझी.
हो हो <laughs> हो हो सुरमई घेतली ना आता. किती किती किलोची होती सुरमई ती?
सुरमई 6 किलोची होती.
6 किलोची सुरमई ना? 6 किलोची सुरमई घेतली. फोटो काढलाय बघा, फोटोमध्ये दिसणार ती तुम्हाला, ती फोटोमध्ये आहे ती.
अरे आपण हीच घेऊन बसलो स्टेशनला, 714 भेटेल आपल्याला.
हा, 14 भेटतील. हो. ठिकाणी आलात ना भाऊच्या धक्क्याला तुम्ही आलात ना, तर तुम्ही मोस्टली ना बाहेर बसलेले असतात ना बायका, लेडीज, त्यांच्याकडूनच घ्या, कारण आतमध्ये भरपूर महाग मच्छी आहे, बाहेर स्वस्त भेटते. कारण मी आता आतमध्ये आम्ही घेतली ना आणि बाहेरचा रेट काढला, त्याच्यापेक्षा बाहेर आम्हाला स्वस्त वाटली मच्छी, पण आतमध्ये खूप महाग वाटली. तर तुम्ही मोस्टली बाहेरच घ्या मच्छी, ते लेडीज बसलेल्या असतात सगळ्या. चला आता जायचं परत डोंबिवलीला, 1.5 तास ट्रॅव्हलिंग करून. आणि वाजल्यात आता सकाळचे 7, उजेड झाला आहे चांगला. ओके, चला आता आपण लवकर लवकर असे छान छान व्हिडिओमध्ये भेटूया. ते व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली, माझ्या व्हिडिओला पाहिला तुम्ही लाईक करा, मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय, टेक केअर.